Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चोपडा येथे अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी असल्याचे सांगत 5 लाखांची खंडणी मागणाऱ्या 2 तोतया अधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चोपडा शहरातील जयहिंद कॉलनी परिसरात 3 तोतया अधिकारी त्यांच्या ताब्यातील वाहन उभे करून संशयितरित्या फिरत असताना लक्षात आले. सदर बाब चोपडा शहराचे प्रभारी police निरीक्षक संतोष चव्हाण यांना कळवण्यात आली असता पोलिसांनी धाव घेतली.
12 वाजता आज मी दुकानावर बसलेलो असताना मला जयहिंद कॉलनीतून एक फोन आला की इथे काही तोतया अधिकारी आलेले आहेत आणि त्यांची जे गाडीचा जो नंबर आहे तो सुद्धा बनावट असण्याची शक्यता आहे. तर मी ताबडतोब आदरणीय API Santosh Chavan साहेब, आदरणीय API Rahul आपलं काय सावळे साहेब यांना तात्काळ फोन केला. त्यांनी सांगितलं मी आत्ताच निघतो तिकडे, आपणही तिकडे या. मी त्याच मिनिटाला जयहिंद कॉलनीच्या जवळ जाऊन पोहोचलो. साहेबांची police गाडी बी तिथे आली. त्या गाडीमध्ये 3 अधिकारी बसलेले होते, पण आज पोलिसांची गाडी जशीच आली त्या गर्दीमध्ये एक अधिकारी तिथून उठून कुठे निघाला, बहुतेक तो फरार झाला. त्याच्यानंतर काही शोध लागला नाही. तर 2 तोते अधिकाऱ्यांना या ठिकाणी धरून आणलेलं आहे. पण त्याच्यात एक सांगावंसं असं वाटतं की हा जो तिसरा अधिकारी जो पळाला तो मंत्रालयाचा अधिकारी असण्याची दाट शक्यता आहे.
फिर्यादी जितेंद्र महाजन व त्यांच्यासोबत असलेला सचिन पाटील यास ते अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून आरोपी व सोलापूर विभागात police कर्मचारी असलेला राहुल देवकाते, विनायक चौरे, लक्ष्मण ताड अशा 3 आरोपींनी फिर्यादीकडून 5 लाख रुपये खंडणी मागितली. या संदर्भात त्यांच्या विरोधात कलम 170, 384, 419, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे.
यांनी.
यातील जो मुख्य आरोपी राहुल शिवाजी देवकाते म्हणून हा जो आहे त्याच्यावरती या अगोदर 2-3 गुन्हे दाखल आहेत. त्याची अजून सविस्तर आम्ही चौकशी करीत आहोत, परंतु त्याच्यावरती 2-3 चौकशी गुन्हे दाखल असल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळत आहे.
सर, याच्यामध्ये कोणी असं police कर्मचारी म्हणून आहे का?
यातील हा राहुल शिवाजी देवकाते हा जो आहे त्याच्याकडे त्याचं ओळखपत्र तपासणीकरता तो सोलापूर ग्रामीण police दलात कार्यरत असल्याचं दिसून आलेलं आहे. सोलापूर ग्रामीण police नियंत्रण कक्षात संपर्क साधला आहे. तर सदरचा हा जो राहुल शिवाजी देवकाते आहे हा मागील 2 ते 3 महिन्यांपासून रुग्ण निवेदनात असल्याबाबतची माहिती दूरध्वनीद्वारे मिळालेली आहे. त्याची खात्री करणे अद्याप बाकी आहे.
सर, काही मुद्देमाल वगैरे जप्त केलं का त्यांच्याकडनं?
नाही, मुद्देमाल वगैरे काही जप्त केलेलं नाही. त्यांचं ओळखपत्र फक्त त्यांच्या अंगझडतीमध्ये मिळालेलं आहे.
सदर गुन्ह्याचा तपास चोपडा शहर police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक अजित सावळे हे करीत आहेत. तर उपविभागीय police अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व चोपडा शहर police स्टेशनचे प्रभारी police निरीक्षक संतोष चव्हाण यांनी घटना घडलेल्या ठिकाणी भेट दिली असून आरोपींच्या ताब्यातील 4 चाकी वाहन जप्त करण्यात आलंय. Pallavi Bhavsar, Daksh news, Chopra.